राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी येथे भेट देत पाहणी केली. राजकोट किल्ला येथील शिवाजी महाराजांचा पुतळा बनविणाऱ्या आपटे यांना नौदलापर्यंत कोणी पोहोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे. शासनानं स्वतःचं पाप लपवण्यासाठी दुसऱ्यावर खापर फोडण्याचं काम सुरू केलंय. या उलट शासनानं झालेली चूक मान्य करणं गरजेचं आहे. या सगळ्याला विद्यमान महायुतीचं शासन जबाबदार असून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, किंबहुना सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, असं मत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केलंय.
शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे, संताप प्रचंड आहे, राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेलं नाही. फक्त उद्घाटनाची घाई म्हणून अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं. अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे, फक्त इव्हेंट करायचं आहे, या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वागतंय हे दुर्दैव आहे. एक ट्विट केलेलं आहे की नेव्हीला या ठिकाणी माहिती घेतलेली, माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की देशामध्ये आपल्या न नेव्हीचा एक वेगळा इतिहास आहे. I N S Vikrant असेल, असे अनेक विमानवाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे. आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं आहे. मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला, आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, हा आपटे नावाचा व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं, कारण की शेवटी नेव्हीकडं काय हे एम्पॅनलमेंट नाही, नेव्हीचं हे काम नाही, नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते, परंतु आपटेंना कुणी सांगितलं नेव्हीला की आपटेंनाच काम द्या, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पुतळ्याच्या बाबतीत केलं. अगदी राम सुतारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये ज्यांनी अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या केल्या, अशा व्यक्तिमत्वाला का बोलवलं गेलं नाही, असे अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी, माझी विनंती आहे शासनाला, चूक झाली चूक मा चूक मान्य करा, नेव्हीवर ढकलू नका. नेव्हीला एक लिगसी आहे, नेव्हीला एक इतिहास आहे. इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेव्ही या ठिकाणी करते, त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे. आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं?
याचा खुलासा होणं गरजेचं आहे. नेव्हीला काय माहित होतं का आपटे? त्यांनी आर एफ पी काढला, किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली? जो आर एफ पी आला आता व्हायरल झालेला आहे. आता पी डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं? आर एफ पी हा लगेच व्हायरल कसा होतो? ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते? याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन या ठिकाणी करतं. या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे. त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, किंबहुना राजीनामा दिला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे.
पुढे काय भूमिका असेल काँग्रेसची?
नाही, काँग्रेस म्हणून आमची इच्छाच आहे की पूर्णाकृती पुतळा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जावा, सगळ्या नियमाचं पालन करून उभा राहावा आणि कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल की तो महाविकास आघाडीनंच पूर्ण करा.
यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, साईनाथ चव्हाण, विकास सावंत, अरविंद मोंडकर, बाळू अंधारी, विभावरी सुकी, विलास गावडे, देवानंद लुडबे, पल्लवी खानोलकर, आफरीन करोल, अक्षता खटावकर, सुंदरवल्ली, ममता तळगावकर, प्राची माणगावकर, अमृता मोंडकर, विजय प्रभू, तरबेज शेख, श्री जैतापकर, नागेश मोर्ये, जेम्स फर्नांडिस, बाबा मेंडिस, लक्ष्मीकांत परुळेकर, गणेश पाडगावकर, समीर वंजारी यांच्यासह जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.